खोटा तर तल्लपाला मोठा, ये रे ये रे पावसा.
कसली कूल डान्स स्टेप आहे नाही? आपण पण करू. त्यापेक्षा अख्ख्या पुणेकरांना करायला लावलं तर? चल.
हाय.
Hi.
मी आरजे निमी. तुझं नाव?
My name is Anuj.
Anuj, a, he G dance step आहे तू करू शकशील?
Yes, why not? Sure.
Yes, चालेल ना.
सुपर.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा तर तल्लपाला मोठा. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा तर तल्लपाला मोठा. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला.
सो हे होते आपले पुण्याचे डान्स चॅलेंजर्स, पण आज एकच विनर मला काढायचा आहे आणि जी असणार आहे अनुश्री. Hi Anushree, congratulation. So red label natural care कडून तुला एक स्पेशल वाउचर मिळतंय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
रेड लेबल नॅचरल केअरचा चहा ना फक्त चहा नसतो, त्याच्यामध्ये थ्री एक्स इम्युनिटी आहे आणि पाच आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट. सो ब्रेक असो किंवा बीट, रेड लेबल नॅचरल केअरचा एक सिप घ्या आणि ऐकत राहा ninety eight point three Mirchi it's hot.